नमस्कार मित्रांनो, बघा आज काकू या घरी आलोय. तुम्हाला सांगतो लसूण न्यायला. काय करायचं, लसूण लावायला ही नाही. आबा बसले इथं, लसूणच नाही जर बारी. आय होती तेव्हा काकून लसणाचं बेन दिलत, ती बेन ह्या वर्षीपर्यंत टिकवलं होतं, पण गेल्या वर्षी जरा पाण्याला कुचला आणि ती लसणाच्या कुड्या अशा भुसभुशीत झाल्या, ती कुजला बिन लसूण काय काय त्यामुळं वाटलं झालं, सालभर खाल्ला असती म्हणलं लावाय वापास नाही. मग आता अजून काकूकडेच न्यायला आलोय बघा. काकू ठिक भरून लसूण काय चालली या. मला कळलं हिच्या नातवाकून मी फिरत फिरत याय मला आलतो. मग म्हणलं आता जावा काकूचा पाटला करायला लागतोय लवकर.
अहो शाला येत होती, तुम्ही येताय का आता?
आता का करायचं, काम आहे ती मुलकाची.
हा येताय का कसलं तर?
आता चाल, आता आता ध्यान होतं वय.
हा
नाही नाही ध्यान आबा सारखं होतंय, बरं का करायचं आहे, यायला जमत नाही.
मग काय झालं?
त्या दिवशी आलतो की इचराई ना तिला,
हं. आला चाल बर येत जावं.
काकू नव्हती, काकू कुठं वालागाला गेलती. आलतो की काकू असते चक्कर सारखी काकूकडे असते महिन्यात दोन महिन्यात ना बरं.
ए काय तोडू लाका नका नाही बरं हातानं धुई सोड
हा तोडू लाग, तोडू लाग, काय तोडू लाग,
अगं ते येईल आता लगेच थोडा.
जरा
लाग तोडू.
उडवून टाकलं. शाला जपून ठेवत होती.
का करायचं, आई ठेवत होती
बियाण कसलं
अगं शालावणी हेच नाही जमतो वय, शालावणी जमत नाही.
जपून, पण काय करायचं आ नाही जमत नाही.
कसा आहे अशा कुठे नेले शालाकडून माझ्याकडून काम करू लागायची मला जायचं.
हा किती हा तसं कुठलं का हेच नाही
होय होय.
तुम्ही ये तयार नाही आता.
ते. हे घास लागला म्हणजे मग पाणी बघायचं,
<laughs>
लगा पाणी द्यावी लगा घास लागला असलेच.
नाही नाही तुम्ही म्हणताय ते खरं आहे.
हा बस शाला तशी म्हणत नव्हती.
आय होती तेव्हा येत होती सारखी हो.
अहो सारखी नव ये
दोन रोजाला आल्याशिवाय तिला चेनच पडत नव्हती.
अहो माझ्या तिला चैन पडत नव्हती.
I I होत तेव्हा काकूला काम करू लागायची आणि घेऊन जायची बघा, लसूण घेऊन जाय पा हाताला अजून काय माळवा असो ताळवा असो हाताने घेऊन जायची.
त्या कधीच नाही म्हणली नाही मी बाया.
नाही नाही गहू द्यायची, मका द्यायची, हरभर द्यायची, सगळं असायचं बघा इथनं.
तुम्हाला आता लय झाले हो, भाताबसकी वरान जास्त झाले मग काय
नाही नाही आबाव कशाचं लय झालंय, गरीब माणूस आहे.
हाय म्हण शाला ध्यान होत नाही ना.
नाही ना आबा येतो, तुम्ही नसता इथं, तुम्ही नसताय. काकूकडे त्या दिवशी आवर्जून आलतो, पण काकू कुठं वालगाला गेली म्हणले.
अहो जायच आहे की काय तर काय तर सगळेच बघावं लागतंय.
हे इकडं निळा
चुकामुक झाली काकूजी माझी.
शिदळून गेले
अहो आता हे लाव आज लावायच पाहिजे आता.
लसूण एक नंबर कुडी आहे, तुम्हाला सांगतो, मोठा जे मोठा बघा, देशी लसूण मिळत नाही.
आणि एकानं मारलाय का बकांदा अजून हे नाही
असू दे मरू दे, मरलं तर
नाही नाही मरणार नाही.
मरत नाही. शेड मुलखाच मोठं जे मोठा, शेड मध्ये काकूची टापटीप असती.
हम्म.
बघताय
करा वजन करा की आणा काय तर त्यात ठेवायला काय तर आणा आधी.
बघ
पिशवी पिशवी आण दिदे, पिशवी आण,
आता पिशव्याचं काय रे बा.
कसं रे
पिशवी आण, पिशवी आण, पिशवी आण आधी. आणि कॅरी बॅग असेल काय तर आण,
आणताय पाठी वाचायला आता नंतर येतोय बघ आणि पुणे द्या बघून असू दे. काय नाही आपलाच आहे.
आण काय पाठी तर आण.
पोरगी म्हणते बोलू नको वाका वाका.
होय.
आपलाच आहे तात्या, लोकांचा आहे का तात्या?
<laughs>
आपलाच आहे, त्याला काय तवा.
काय काकू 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 सुपतीला यायचं बारक्यापणी, काकूच पण लय हाल होत.
वय वय शाला माझी येत होती, का करायचं
आय येत होती, मी पण येत होती की अगं
येत होता.
बारक्यापणी आईला आईला उशीर झाला का तुम्हाला सांगतो, आई म्हणायची जा काकूला सुपतीला, मग दिवस मावताना इथं जेवायला इथे यायचो.
बघ बघ धरून ताया बघ
हा असू दे काय त्याला.
टाक वत पाठ.
हा टाक पाठी वाच भरती खाली पडलेलं पडी आहे त्यात. आबा मग बरा आहे का तब्येत ही?
होय होय हाय बरे.
बरे आहे ना?
हे नव केलेलं येतं येळला करावं लागतंय घरचं घरचं केलेलं काय
हम्म बराबर आहे. काको तीन किलो होईल की चिकार लावायला?
कशाला ते दोन किलो दोन किलोचे कार झालं.
काय करायचं लावून झोपताय का काय करताय का काय तवा कशाचा खुरापतो यस तणानं गेला लसूण.
नाही झोपतो की खुरापतो अगं, बाया लावून खुरापतो तर काय अगं एकटी बाय काय करायची आता, अवघड झाले त्यांना नाही झालं ग.
आता हे जर एवढं देणं
दोन दोन
तीन हम्म
घालवलं का परत नाही बघ लसूण, मी बी थोडाच लावलाय आता.
होय तीन किलोत किती वप होत याला?
अरे नाही
लागल लागल की दोन लागते, मोठं लागते ते दोन.
दोन मोठं लागते, मोठं ओपन ह्या घरावर ओपो ह्या घरा सोप्यात आहे का नाही
दोन. हा
हा
असलं दोन ओपो लागते.
होय.
हा ते दोन किलोची कार झालं.
नाही लसूण ग घरचं असल्याशिवाय शिकार होत नाही. काकूची गडबड चालली आहे, बाजाराला चालली आहे, आज आटपाडीचा सणावार आहे, लसूण काय चालली आहे.
हा
कोण असलं तर तुम्हाला सांगतो आटपाडीतनं घ्या काकू, कोणी एक नंबर लसूण आहे बघा. इथे काकू आता थोड्या वेळात काकूला बी ओळख किती माहित आहे माणसाचा.
हा बघ बर लागते ती
हिडीवात मी सारखी धावून धावून काकूला बी माणसाचा भरपूर ओळख किती. <laughs> डॉक्टर सुद्धा ओळखते या गण.
बघ. होय होय बघ
जरी डॉक्टर जरी डॉक्टर
वत वत
थांब जरा.
म्हणतोय
वत असू दे, वत का त्याला
हं, जाऊ दे दे.
होय तो.
वत
हं. बस का
वत की अजून तुला पैसे दे, तुम्हाला फुकट नको बाया. तुझं तुझं काय असेल ते बाजारात चौकशी करून त्या रेटनं देतो. दहा वीस रुपये पन्नास रुपये आगाव देतो तुला.
अरे
बाजारात दोनशे रुपये किलो आहे ना, मी तीनशे खाली लसूण विकत नाही.
तुझं तीनशे देतो मी, तुझं सव्वा तीनशे देतो तुला काकू.
हा खरं ती मी सांगते तुला.
नाही लसूण
बरोबर आहे मित्र. अहो माल चांगला मिळाला पाहिजे, पैशाला काय
अरे
नाही, लसूण चांगला आहे म्हणून शिना.
करायचं? माल चांगला पाहिजे.
अरे लसूण बघ.
बाजारात जाऊन तुम्हाला सांगतो माल चांगला भेटत नाही, मग घरगुती न्यायला काय वाईट आहे का सांगा?
अरे कांदा कांदा असलं नाही तर लसूण कांदा असलं.
हा एक नंबर लसूण आहे.
हा कांदा घाल.
आबा पाण्याला ढिलाच पडत नाही आबा.
हा, पाणी बी देत नाही तुम्ही.
मग आता बघ लावले.
नाही नाही आता हिर झाली काकू, तो येणार हिर बघायला. हिर आता पडले पन्नास फुट,
बरोबर.
अरे झोपले
त्यामुळे टेन्शन नाही. व्हायलाच पाणी सोडा, आता पाण्याला डिबल ढिल पडत नाही.
ती ती काप सरा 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 येळण काप.
काप कान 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 कान
राहू दे, बारकाय हे काय जाय म्हणल्यानं मोठं मोठं कांदा घेते ती या.
असू दे का त्याला मोठं बारकन लावायला आपलं लावला म्हणजे झालं. मी काकूयातनं लसूण थवा आईन आणलेली आठवण अजून होती बघा ना, अजून पण तीच लसूण काकूयातनं घेऊन चाललोय.
अरे आज ध्यान हाय माग नगार चालवल्या जायचं बा.
आईचाच आशीर्वाद आहे सगळा.
हा आज चालवलीच.
अहो आईनं आशीर्वाद दिलाय म्हणून मी हाया ना काय हो.
हा मग होय नाही की
I I काय म्हणली तवा, ए मी गेली तरी तुला काय कमी पडत नाही आणि नाहीच कमी पडत.
बा खरं नाही, जास्त उलट चांगलं.
हा उलट जास्त आईनं आशीर्वाद मला चांगला दिलाय.
हा
बरोबर आहे.
आहे आशीर्वाद लय जोरात दिलाय बा.
आयचा जीव होता पहिल्यापासून हो.
त्या जीव होता कडबस होता ना.
मग मग काय नसताना चार शेळ्यावर जगवलं,
अरे त्याने जगवलं कसं तुम्हाला? हा
जगवलंय जगवलंय.
मामानं आधार दिला म्हणून जगलो.
हम्म.
बघ बघ आला ते आता
बघा थांबा, गोता गोती झालं
थांब थांब ते अडकलंय जरा. दमान दमान कर पोरे, गडबड करू नको.
झालं ना, झालं का ताया?
झालं.
काय झालं अडकलं काय झालं?
ते खाली ठेवल्यावर गोतागोती झालं हो.
येतंय काढायला. दमान कर, वत वत असू दे, अडकू दे. ही तगडच उलट टाकले असू दे.
ते जरा गोता पडलाय.
हा
तीन किलो झाला.
मग ठीक कसा घेऊन आला नाही?
हा ते अग मी फिराय आलतो.
धर तुला खायला नाही.
काकोन बघा हो का एवढा खायला दिला अजून एक्स्ट्रा. या काकूचा जीव बघा काय करायचं आहे. आईच्या माघारी सुद्धा काकू जीव लावते बघा.
असू द्या, दस्तीने पोर आलंय, मग आता का करायचं?
<laughs>
असू दे रे बाबा.